नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. या व्हिडिओमध्ये आपण कापूस बाजाराविषयी सर्व घडामोडी बघणार आहोत. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाला किती भाव मिळतोय आणि भारतीय बाजारात कापसाला किती भाव मिळतोय आणि कोणत्या कारणांमुळे कापसाचे भाव वाढत आहे ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजारातील आवक ही दिवसेंदिवस कमी होत आहे आणि भावात तेजी बघायला मिळत आहे. त्यातच निर्यातीसाठीही चांगली मागणी आहे. देशातील बऱ्याच बाजारांमध्ये आज कापूस भावात 100 रुपयांपर्यंत वाढ झालेली आहे. बाजारातील आवकही कमी झालेली आहे. देशातील बाजारात 1,04,000 गाठींची आवक काल झाली होती. दिवसेंदिवस बाजारातील आवक कमी झाल्याने भावाला आधार मिळत आहे. त्यातच निर्यातीसाठीही मोठी मागणी बघायला मिळत आहे. निर्यातही मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कापसाचा भाव आज 7,000 ते 7,400 रुपयांच्या दरम्यान पोहोचला. आंतरराष्ट्रीय बाजारातही चांगली तेजी आलेली आहे. कापसाचे भाव यापुढीलही काळात तेजीतच राहतील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. अशाच प्रकारचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.